नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या सर्वांच्या आवडत्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये सनलाईफ फोर्ट या ज्या गोळ्या आहेत याची संपूर्ण माहिती बघणार आहे. मित्रांनो, बरेच पशुपालक एक गोष्ट मला सतत विचारत होते की माझ्याकडे जी असणारी जी गाय आहे तिचे डिवर्मिंगसुद्धा केलेलं आहे साहेब मी, पण ती काय चारा खुराक व्यवस्थित खात नाही आणि ती जेवढा चारा खुराक खाते ते सर्व तिने टाकलेले जे शेण असते त्यामध्येच बघायला मिळते. म्हणजे तिचे पचन चांगल्या प्रकारे होत नाही आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती रवंथ खूपच कमी करते असा त्यांचा प्रश्न असतो. त्यामुळे काय होते की तिचे दूधसुद्धा खूपच कमी झालेले असते. मग अशा वेळेस मी काय करतो की त्यांना या ज्या सनलाईफ फोर्ट गोळ्या आहेत त्या द्यायला सांगतो. कारण काय होते की अशा प्रकारचा जर आपण उपाय केला तर त्या गाईला ज्या समस्या येतात ह्या सर्व कमी होतात. पशुपालक मित्रांनो, आपली गाय रवंथ कमी करत असेल तर आपण त्यासाठी औषध किंवा गोळ्या देतो. त्याचबरोबर आपल्या गाईला खाल्लेला चारा पचत नसेल तर पचनक्रियेची पावडर आपण देतो किंवा गोळ्या देतो. त्याचबरोबर जर आपल्या जनावरांना जुलाब लागले असतील तर त्यासाठी आपण गोळ्या किंवा पावडर देतो. त्याचबरोबर जर आपल्या जनावराची एनर्जी कमी झाली असेल तर वेगवेगळी एनर्जी बूस्टर आपण देतो. मग आता एवढ्या सगळ्या गोष्टी जर आपल्या जनावरांमध्ये प्रॉब्लेम येत असतील आणि वेगवेगळे जर आपल्याला औषधं वापरावी लागत असतील तर आपला खूपच असा खर्च होतो. त्यासाठी या सर्व गोष्टी आपण एकाच वेळेस आणि एकाच गोळीमधून आपण गोळीचा वापर करून आपण करू शकतो. सनलाईफ फोर्ट या गोळ्या या सर्वांसाठी एकदम जबरदस्त काम करतात. मित्रांनो, या सनलाईफ फोर्ट गोळ्याची माहिती पूर्ण बघण्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे इथून पुढचे जे व्हिडिओ येणार आहेत त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पशुपालक मित्रांनो, या सनलाईफ फोर्ट या गोळ्यामध्ये भरपूर असे एकदम प्युअर घटक आहेत, जसे की मेथेलिन आहे, कोबाल्ट यामध्ये आहे, कॉपर सल्फेटसुद्धा यामध्ये आहे, त्याचबरोबर सोडियम फॉस्फेटसुद्धा यामध्ये आहे, आणखीनसुद्धा घटक यामध्ये आहे, जसे की सोडियम बायकार्बोनेट आहे, मॅग्नेशियम आहे, आणि जिंजर पावडर आहे. या सर्व गोष्टी यामध्ये ॲड केलेल्या आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिटॅमिन B1 सुद्धा यामध्ये ॲड केलेला आहे मित्रांनो. निकोटिनामाइट हा घटकसुद्धा यामध्ये आहे. तर सगळे एवढे घटक यामध्ये आहेत. तर त्याचबरोबर इष्टसुद्धा यामध्ये आहे. म्हणजे किती चांगल्या प्रकारे या सनलाईफ फोर्ट गोळ्याची कॉम्बिनेशन केलेले आहे. तर मित्रांनो, एवढे सर्व घटक यामध्ये समाविष्ट करून आणखीनसुद्धा एक अतिशय महत्त्वाचा असा घटक यामध्ये आहे आणि तो म्हणजे डेक्स्ट्रोज, म्हणजे एनर्जी वाढवण्याचा सोर्ससुद्धा यांनी यामध्ये ॲड केलेला आहे. मित्रांनो, एवढे चांगले कॉम्बिनेशन खूपच कमी वेळेस आपल्याला बघायला मिळते. त्यामुळे या सनलाईफ फोर्ट गोळ्या आपल्याकडे असणाऱ्या गाईचा जो अवतार आहे तो बदलून टाकण्याची क्षमता या गोळ्यामध्ये आहे. कारण काय असते की आपली गाय समजा एखाद्या आजारातून बरी झाली असेल आणि अशा वेळेस जर आपण या गोळ्या आपल्या गाईला चारल्या तर या गाईचे जे रुमेन असते त्याचे कार्य एकदम प्रॉपर पद्धतीने करण्याचे काम या गोळ्या मदत करत असतात. त्याचबरोबर चांगल्या प्रकारे रवंथ करण्याचे काम या गोळ्या करतात. त्यामुळे गाईची भूक वाढते आणि एखाद्या आजारातून गाय जरी बरी झाली तर तिचे दूध वाढलेले नसते. मग या गोळ्याच्या वापराने गाईची भूक वाढते आणि त्या गाईचे दूध पूर्वीप्रमाणेच पूर्ववत होते मित्रांनो, आणि त्या गाईची तब्येतसुद्धा सुधारण्यास मदत होते. त्यामुळे कोणत्याही आजारातून गाय लवकर कव्हर करायची असेल तर या सनलाईफ फोर्ट गोळ्या त्या गाईला चारणे एकदम फायद्याचे ठरते मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, आपल्या गाईची भूक वाढवण्याचे काम या गोळ्या करतातच. त्याचबरोबर एखाद्या वेळेस आपल्या जनावरांना खूप जास्त पातळ जुलाब लागलेला असतो, त्यावेळेस काय होते की गाईच्या आतड्याला ओढ बसलेला असतो, त्यामुळे ते जनावर वैरण खात नसते, खूपच खराब होत असते. अशा कंडिशनमध्ये या सनलाईफ फोर्ट गोळ्या खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतात. तर यामध्ये काही काही घटक असे आहेत की ते फक्त काय करतात की जनावराचे जे रुमेन असते त्याचा pH हा मेंटेन ठेवण्याचे काम या गोळ्यामधील घटक करतात. त्याचबरोबर यामध्ये जे कॉपर आहे, कोबाल्ट आहे, यासारखे जे घटक आहेत ते जनावरांच्या रुमेनची हालचाल वाढवण्याचे काम खूप चांगल्या प्रकारे करतात. म्हणजे जनावराच्या पोटामध्ये हालचाल नसेल म्हणजे रुमेनमध्ये जी वैरण पडलेली असेल, खोराक पडलेला असेल, जे खोराक असतो, वैरण असते जे पोटामध्ये, त्याची हालचाल नाही झाली तर ते पचत नसते. तर हे पचवण्याचे काम या सनलाईफ फोर्ट गोळ्या करत असतात मित्रांनो. मित्रांनो, आपल्या जनावराचे रवंथ करण्याची क्रिया वाढवण्याचे काम या गोळ्या अतिशय उत्तमरित्या करतात आणि जेवढा रवंथ वाढेल तेवढी लाळ जी असते त्या जनावराची त्या जनावराच्या पोटात जाते आणि त्याला सर्व गोष्टी चांगल्या प्रकारे पचतील. म्हणजे त्या जनावराच्या पोटात जो चारा असतो त्याचे चांगल्या प्रकारे पचन करणे व त्याचे रवंथ करणे या दोन्ही गोष्टीसाठी या गोळ्या सर्वात चांगल्या प्रकारच्या गोळ्यामध्ये आहेत असे म्हणायला काही हरकत नाही. मित्रांनो, या गोळ्या आपण आपली गाय कोणत्याही आजारातून बरी झाल्यावर देणे आवश्यक आहे. म्हणजे मस्टायटिस, सिव्हिअर मस्टायटिस असू द्या किंवा थायलेरियामधून रिपेअर होत असेल, लाळ खरकूत येऊन गेलेला असेल, लंपी येऊन गेलेली असेल किंवा इतर कोणत्याही आजारातून गाय बरी होत असताना सपोर्टिव्ह म्हणून या गोळ्याचा वापर खूप फायद्याचा ठरतो. आणि गाय आजारी नसेल तरीसुद्धा महिन्यातून एक वेळेस सलग 3 दिवस या गोळ्या जर आपण दिल्या तर कसलेच प्रॉब्लेम आपल्या गाईमध्ये आपल्याला बघायला मिळत नाहीत मित्रांनो. मित्रांनो, आता याचा डोस कसा आहे ते तुम्हाला सांगतो. तर या ज्या गोळ्या आहेत सनलाईफ फोर्ट, या आपण गाभण गाईलासुद्धा देऊ शकतो, काही प्रॉब्लेम येत नाही. त्याचबरोबर विलेल्या गाईमध्ये तर या गोळीचा वापर केला तर दूध वाढण्याची 100% खात्री असते आणि लहान कालवडीलासुद्धा या गोळ्या आपण देऊ शकतो. पण या गोळ्या रुमेन संबंधित चांगले काम करत असल्यामुळे 3 महिन्याच्या पुढच्याच कालवडीसाठी खूप फायद्याच्या ठरतात, कारण आपल्या कालवडी या 2 महिन्यांनंतरच वैरण चारा खात असतात. तर ही गोळी मोठ्या गाईला सकाळी 2 व संध्याकाळी 2 अशा प्रकारे आपण देऊ शकतो आणि लहान कालवडीमध्ये सकाळी अर्धे व संध्याकाळी अशी पूर्ण एका दिवसामध्ये एक गोळी आपण देऊ शकतो मित्रांनो. अशा प्रकारे आपण या सनलाईफ फोर्ट गोळ्याचा वापर आपल्या गोठ्यातील जनावरांवर केला तर खूप असे फायदे आपल्या जनावरांमध्ये बघायला मिळतात. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, मस्त राहा. धन्यवाद.